छत्रपती संभाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, तुम्हाला आम्हाला एका पंक्तीमध्ये बसवण्याचं काम, एका मताचा अधिकार देणारे तुमचे आमचे श्रद्धास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई या सर्व महापुरुषांच्या, महामातांच्या चरणी त्रिवार अभिवादन करतो, त्रिवार नमन करतो. आज या उमरखेडा नगरीमध्ये जो काही सकाळपासूनच आनंद उत्सव साजरा होत आहे, त्याच्या मागचं फार मोठं एक विजन आहे. या गावामध्ये गौतम बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व त्याचबरोबर बौद्ध विहाराचं लोकार्पण आणि या गावामध्ये पहिलीच बौद्ध धम्म परिषद, ऐतिहासिक धम्म परिषद साजरी झाली आहे. आणि या अनुषंगाने उपस्थित असलेले या गावचे भूमिपुत्र आदरणीय राजेश भैया राठोड, वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय गोविंदजी दळवी सर, मराठवाड्याचे उपाध्यक्ष दीपकजी डोके साहेब, मराठवाड्याचे संघटक निनाळे साहेब व या जालना जिल्ह्याचे प्रभारी जितेंद्रजी शिरसाट साहेब, कार्याध्यक्ष परमेश्वरजी खरात, या गावचे प्रथम नागरिक आनंदजी जाधव साहेब, या गावच्या सोसायटीचे चेअरमन आदरणीय मधुकरजी काकडे साहेब व त्याचबरोबर प्रतिष्ठित नागरिक यशवंत भाऊ कुलकर्णी, रंगनाथ काका कुलकर्णी, वसंततात्या जाधव, सचिन दादा राठोड माजी सरपंच, या सोसायटीचे संचालक आदरणीय लोखंडे साहेब, हे सर्व उपस्थित राहिले. त्याबद्दल या गावकऱ्याच्या वतीनं या अध्यक्ष, स्वागत अध्यक्ष या नात्यानं सर्वांचं या गावामध्ये स्वागत करतो. बांधवांनो, हे जे काही एवढं आपल्याला वैभव मिळालेलं आहे, हे एवढं साधं आणि सोपं नाहीये. हे काय 10-5 रुपयाचं वैभव नाहीये. या वैभवासाठी किमान जवळपास 50 लाख रुपये खर्च आलेला आहे आणि हा खर्च वैजयंतीमाला सोनकांबळे व शिवविलास सोनकांबळे या दाम्पत्याने आपल्या स्वतःच्या कमाईतून या गावाला दिलेला आहे. या गावामध्ये हे बुद्धविहार नाही, तर हे माणसं घडवण्याचं केंद्र आहे बांधवांनो. या विहारामधून भविष्यामध्ये ज्या काही आपल्या पिढ्या आहेत त्या घडणार आहेत. साधे खिशातले 10 रुपये जरी हरवले तर माणूस चार वेळेस इकडे तिकडे बघतोय, पण या दाम्पत्यानं एवढ्या उदार मताने एवढे 50 लाख रुपये खर्च तुमच्या आमच्यासाठी केलेले आहेत बांधवांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सातत्यानं चालू ठेवायचं असेल, तुम्हाला आम्हाला एकत्र बसून हे सर्व काही करायचं असेल तर बांधवांनो, या देशाचे प्रमुख घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून हे आपल्याला अधिकार दिलेले आहेत. आणि हे अधिकार साबूत जर ठेवायचे असतील तर तुम्हाला आम्हाला या भारतीय संविधानाचं रक्षण करावं लागणार आहे बांधवांनो. हा काय राजकीय मंच नाही, त्यामुळे मी राजकीय काही बोलणार नाही. तरी पण तुम्ही सर्व सुज्ञ लोक आहात आणि या भारतीय संविधानाचं संरक्षण करणारा नेता कोणी असेल, मी नाव न घेता हे तुम्ही नाव घ्यायचंय. तर बांधवांनो, हे स्वप्न आपलं साकार करण्यासाठी सर्वांना एकजुटीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. जाता जाता एवढंच सांगेल, मौत का क्या भरोसा, कब किसी को आ जाए. मौत का क्या भरोसा, कब किसी को आ जाए. यारो, मैं तो ऐसा जीना जीना चाहता हूँ जो कि हर किसी के काम आए, हर किसी के काम आए. जय भीम, जय वंचित, जय संविधान.